नमस्कार, मी bhimrao kadale patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. बघा, आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे भारतीय जनता पक्ष आणि आर एस एस हेच खतरेमय आहे, म्हणजे यांनाच धोका निर्माण झालेला आहे. आता भारतीय जनता पक्ष कसा खतऱ्यामध्ये आला आहे, आपण पाहिलं असेल की याच्या अगोदर इंदिरा गांधी यांचा काँग्रेस पक्ष देखील खतऱ्यात आला होता. त्यावेळेस इंदिरा गांधी वेगळं, इंदिरा काँग्रेस वेगळं झालं आणि अजून दुसरे काँग्रेस झालं वेगळं. आता तशीच काहीशी परिस्थिती नरेंद्र मोदी यांच्या विरोधात भारतीय जनता पक्षामध्ये तयार झालेली आहे आणि नरेंद्र मोदी भारतीय जनता पक्ष तसंच पंतप्रधान पद काय सोडायला तयार नाही. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलो. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला असेल तर चॅनल सबस्क्राईब करावा. तर चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, नरेंद्र मोदी हे सलग अकरा वर्ष झालं देशाचे पंतप्रधान आहेत. गुजरातचे साडे अठरा ते एकोणीस वर्ष मुख्यमंत्री राहिलेले. नरेंद्र मोदी हे राजकारणात आल्यापासून आणि आमदार खासदार झाल्यापासून ते सत्तेच्या केंद्रस्थानी आहेत. गुजरातचे मुख्यमंत्री झाल्यानंतर सलग ते वीस वर्ष मुख्यमंत्री पद मुख्यमंत्रीपदी गुजरातच्या राहिले. त्यानंतर देशाचे पंतप्रधान झाले, खासदार झाले, तसेच देशाचे पंतप्रधान झाले. देशाचे पंतप्रधान झाल्यानंतर सलग आता हे अकरावं वर्ष त्यांचं पंतप्रधान पदाचं सुरू आहे. आता परिस्थिती अशी झालेली आहे की भारतीय जनता पक्षामध्ये बघा, साहजिकच आहे की जर पंच्याहत्तर वर्ष झाली असतील एखाद्या व्यक्तीला तर त्याला रिटायरमेंट आहे. म्हणजे तो आमदार असेल, खासदार असेल, नगरसेवक असेल, मुख्यमंत्री असेल, पंतप्रधान असेल, कुठल्याही पदावरती असेल तो व्यक्ती, तर त्याला मात्र पंच्याहत्तराव्या वर्षी भारतीय जनता पक्षामध्ये रिटायरमेंट दिली जाते. आणि पंच्याहत्तर वर्षी रिटायर झाल्यानंतर आपण आपलं काहीतरी उद्योगधंदा, काहीतरी काम शेतीवाडीचं करा असं त्यांचा सूचक सल्ला असतो. परंतु आता पैशाचा ढीग, पैशाचा महापौर, पैसे कमवून मोठे झालेले लोक असतात, आता कुठे शेती करायला जाणार आहे. तर असो काय असेल ते असेल. आता बघा मित्रांनो, अशी परिस्थिती झालेली आहे की नरेंद्र मोदी हे सलग तीस पस्तीस वर्ष सत्ता भोगलेली आहे त्यांनी आणि सत्तेची लालच एवढी लागलेली आहे की त्यांना आता सत्ता सोडणं कठीण झालेलं आहे. मागल्या दोन तीन दिवसामध्ये आर एस एस म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे जे प्रमुख आहेत मोहन भागवत यांनी असं सांगितलेलं आहे की पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली की आपण दुसऱ्या माणसाकडे कार्यभार दिला पाहिजे आणि आपण रिटायरमेंट घेतली पाहिजे.
पाठीमागच्या काळामध्ये बघा कर्नाटकमध्ये येडियुरप्पाचं सरकार होतं, येडियुरप्पा मुख्यमंत्री होते. त्यावेळेस बघा येडियुरप्पाला अशा पद्धतीनं बाजूला केलं की तिथं भाजपनं किंवा आर एस एसनं बघितलं नाही की महारा तिथल्या कर्नाटकचं आपलं सरकार जाईल हे पाहिलं नाही, परंतु त्यांनी जो त्यांचा नियम आहे तो फॉलो केला. म्हणजे पंच्याहत्तर वर्षात तो किती जरी मोठा व्यक्ती असेल, कुणी जरी असेल तरी त्याला रिटायरमेंट करून त्या पदावरून घालवायचं, असं भारतीय जनता पक्षाचं आणि आर एस एसचं एक नियम आणि अटी शर्ती अशा पद्धतीने आहे. परंतु आता इथं काय झालंय की नरेंद्र मोदी हे भारतीय जनता पक्ष आणि आर एस एसला आर एस एस पेक्षा मोठे झालेले आहेत. म्हणजे Narendra Modi R S S आणि भारतीय जनता पक्षाला जुमानत नाही. आता भारतीय जनता पक्षाचे दोनशे चाळीस खासदार निवडून आलेले आहेत, त्यापैकी जवळपास ऐंशी टक्के खासदार हे नरेंद्र मोदींच्या मोदींच्या विचाराचे आलेले आहेत. आर एस एस विचाराचे थोडे खासदार आहेत. मग त्याच्यामुळं जर आर एस एस नरेंद्र मोदींना हटवू पाहत असेल तर मात्र नरेंद्र मोदींना हटवणं हे कठीण झालेलं आहे. आणि यामुळं असंच आपल्याला म्हणता येईल की भारतीय जनता पक्ष असो किंवा आर एस एस असो याच्यावरती कब्जा हा नरेंद्र मोदींचा आहे आता सध्या, म्हणजे अमित शहा आणि नरेंद्र मोदी. मग त्यामुळं असं एकंदरीत आपल्याला चित्र दिसतंय की भारतीय जनता पक्ष आणि आर एस एसच खतरे में आहे आया है अभी. म्हणजे ह्या ह्या लोकांना ह्यांनाच खतरा निर्माण झालेला आहे नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्यापासून. पाठीमागच्या काही काळामध्ये बघा नरेंद्र मोदी हे संघाचं जे ऑफिस आहे गोडविलकर गुरुजींच्या नावे म्हणजे नागपूर या ठिकाणी, तर नागपूरला आले होते, त्या भवनामध्ये गेले संघाच्या आणि तिथं त्यांनी बघा मोहन भागवत आणि आर एस एसचे काय लोक आहेत त्यांच्यासोबत जवळपास एक दीड तास चर्चा केली होती. या चर्चानंतर पुन्हा ते अर्धा वेळ म्हणजे अर्धा दिवस तिथं थांबले आणि नंतर तिथून निघून गेले होते. त्यानंतरच असे स्पष्ट संकेत दिले होते की बाबा नरेंद्र मोदींना बोलवून सांगितलं गेलं की बाबा आता तुमची पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्यानंतर तुम्ही राजीनामा द्या आणि इतरांना कोणाला तरी संधी द्या. परंतु आता असं झालेलं आहे की मोहन भागवत यांची देखील पंच्याहत्तरी पूर्ण झाली असेल, मग अमित शहा आणि नरेंद्र मोदी हे मोहन भागवतलाच हटवतील किंवा जे जे विरोध करतील त्यांचं त्यांचं खच्चीकरण करण्याचं काम हे नरेंद्र मोदी आणि अमित शहा हे दोघ जण मिळून करतील असं एकंदरीत आपल्याला चित्र सध्या तरी दिसतंय. त्याच्यामुळं बघा सध्या तरी असं वाटतंय की नरेंद्र मोदी हे पंतप्रधान पदावरून हटणार नाहीत, उलट त्यांना जे जे विरोध करतील त्या सर्वांना हटवण्याचं काम हे नरेंद्र मोदी करतील. आता देवेंद्र फडणवीस त्यांना सहकार्य करतील का, तर अजिबात नाही. देवेंद्र फडणवीस हे आर एस एसचे कट्टर आर एस एस मॅट आहे. देवेंद्र फडणवीस झालं, सुधीर मुनगंटीवार झालं, हे जे लोक हे आर एस एस कट्टर आहेत. आता त्यामुळंच बघा, काल परवा एकनाथ शिंदे हे मुंबईला गेले. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये होते, परंतु त्यांना मुख्यमंत्री केलं नाही. परंतु अमित शहा यांच्याकडून पुन्हा देवेंद्र फडणवीसांना काढून त्यांना मुख्यमंत्री केलं जाऊ शकतं. कारण की भाजपमध्ये जे जे नरेंद्र मोदी आणि अमित शहाच्या विरोधात असतील, विरोधक असतील, त्यांना संपवण्याचं काम हे अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांनी वेळोवेळी केलेले आहेत. आता पुढचा पंतप्रधान कोण हे जर आपण साहजिकच विचार केला तर त्यामध्ये नितीन गडकरी यांचं नाव येतं. त्याचबरोबर उत्तर प्रदेशचे जे मुख्यमंत्री ते योगी आदित्यनाथ यांचं देखील नाव घेतलं जातं आणि तिसरं नाव आहे अमित शहा यांचं. परंतु अटल बिहारी वाजपेयी आणि लाल लालकृष्ण अडवाणी ह्यांचे जे जोडे आपण पाहता, अटल बिहारी वाजपेयी देशाचे पंतप्रधान झाले, परंतु लालकृष्ण अडवाणींना होता आलं नाही. तशीच ही जी आताची जी जोडी आहे नरेंद्र मोदी अमित शहा, तसाच काही भाग आहे. अमित शहा यांना पंतप्रधान होता येणार नाही असं साहजिक एकंदरीत आपल्याला दिसतंय. परंतु मग पंतप्रधान पदाचा दावेदार कोण आहे? तर नितीन गडकरी आणि उत्तर प्रदेशचा योगी आदित्यनाथ. परंतु जर अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांनी सत्ता सोडली तर, परंतु हे लोक सत्ता सोडतील का हे देखील सध्या सांगणं कठीण झालेलं आहे. त्यामुळेच आपल्याला असं म्हणता येईल की भारतीय जनता पक्ष बरोबर आर एस एस देखील खतऱ्यामध्ये आलेलं आहे. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समे, bhimrao kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.